से आज बगर पाणी बगर बाटकर बेटे वेरे छ, तमार हमारे सारू बेटे वेरे छ। उंदेन जे जागे आपण सपोर्ट करणो, उंदेर सोबत आपण रस्तार लढाई न लढिया तो निदान उंदेर सपोर्ट तो लढाई लढणो, असो सेन विनंती करू छु। आणि कार्यक्रम रस्ता रोको वेजार बादे माई आपण से आणि प्रदीप भाऊन सपोर्ट करे सारू आपण निराळ तांडेन जाणो, अतरी सेन विनंती करू छु आणि थांबू छु। जय सेवालाल।
सेवालाल महाराज की, वसंतराव नाईक की। आता बेटे जकोण जे काही गोर भाई आजूबाजू कधी फरते हुए दकारोच, तर सेनच विनंती छ, मारो भाव तरी नाम लेन हकारण बोलेपेक्षा आपण सेन मालूम छ की आपण ई आयवाळी पिढी सारू लढाई आता लढरे छा, तो सेवेन आपण ई ठिकाणा पर रोडे बेसन रेर छ। आणि से जबाबदार कार्यकर्ता सोबती भाई विनंती छ, आपण कृती समिती सामती प्रशासन केमेले छ की हम कशा प्रकारे गालबोट ये रास्ता रोको आंदोलन लागे दिया कोनी। ई मारो स्वतःरो कार्यक्रम छ हाई समजन पोलीस प्रशासन म्हणजे दुसर तिसर कोई कोनी, आपणच कोईतरी भाई बंध छ। आणि वो आपणे प्रोटेक्शन सारू या ठिकाणी आपण आमेले छ। तो सेन विनंती छ, आपण सहकार्य करणो। येर बाद सुदर्शन नाईक भियान विनंती की आपण आपण विचार या ठिकाणी आपण मांडणो।
जय सेवालाल, जय जय सेवालाल। जगद्गुरु संत सेवालाल महाराज, मार ये सारखानी परिसरेर ये किनवट माहुरेर गोर बंजारा समाज नायक कारभारी डायस आहे। आज जे भी मार युवा कार्यकर्ता आमेले छ, इंदूर समाज एकच विचार छ की हमेन आरक्षण मळणो। आणि वरो साथोसाथ जे हमार जे उपोषणकर्ता छ प्रदीप भाऊ राठोड आणि हमारो राहुल भाऊ चव्हाण, इंदूर प्रकृती खरोखरच बिकट, म्हणजे आज छेई, ओंदूर जे छ, ओंदूरो सहनशक्ती।